नेहमी आवर्जून आम्ही कुठेही जाऊ, आम्ही आशीर्वाद करतो की समाज नेहमी सुखाच राहावा, हा आम्हाला देणारा समाज आहे, हा समाधानी राहावा, हा सगळ्या लेकरा बाळांना सगळ्यांना आरोग्य मिळावं, सगळ्यांची अशी परंपरा त्यांची अशीच वेल वाढत राहावं संसाराची आणि नेहमी सुखी राहावं. सगळ्यांना आशीर्वाद आणि माझ्या भावाला.
तृतीयपंथ म्हणण्यापेक्षा हे माझ्या बहिणी आहेत. आपल्या पलंगोत्सवाच्या समितीच्या निमित्ताने त्या दिवशी त्यांना आपण निमंत्रित केलं होतं, त्यावेळी ताई आल्या होत्या या ठिकाणी. माझे यांच्याबरोबर कित्येक बरेच वर्षापासूनचे संबंध आहेत. आपली जशी बहीण आहे तशी मी यांना बहीण मानतोय आणि मग आपल्या बहिणीला अशा सणासुदीला बोलवलं पाहिजे, त्यांचा पण योग्य अशा पद्धतीने त्यांचा सन्मान केला पाहिजे, ही एक माझ्या मनात सातत्याने कल्पना असायची. यावर्षी आमचा अभिषेकाचा, आमचा ओंकार असेल, त्यांच्या एक डोक्यात आलं का आपल्याला या ताईंना बोलवायचं आणि म्हणून त्या दिवशी त्यांनी ताईंची डायरेक्ट संपर्क झाला. माझ्या अगोदर त्यांची ताईंची संपर्क झाला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला बोलवलं पाहिजे. आणि मग ताईंनी सुद्धा एका मिनिटात आम्हाला होकार दिला का आम्ही या गोष्टीसाठी येऊ म्हणून. खरं तर समाज आपण फक्त महिला आणि पुरुष असाच फक्त धरला जातो, मग तृतीयपंथी नाहीत का आपल्यामध्ये, तर ते सुद्धा आहे. प्रभू रामचंद्रांनी ज्या वेळेला वनवासाला जायला निघाली त्यावेळी आपण बघितलं की त्यांनी सगळ्या माता आणि भगिनी बोलले आणि त्यावेळेला यांच्याशी बोलले, त्यावेळी सगळे रुसले होते. त्यावेळी भगवंताला पुन्हा मागे यावं लागलं आणि त्यांना सांगावं लागलं माझ्या तुम्ही सुद्धा भगिनी आहेत. इथं त्यावेळेची महत्त्वाची भूमिका आहे.
हो, खरं आहे.
आणि म्हणून या सगळ्या, कारण यांच्याकडं एवढा मोठा आशीर्वाद असतो का देवीचं जे प्रत्येक कार्य असतं ते त्यांच्या माध्यमातून सातत्याने घडत असतं. ताईंच्या बाबतीत काय सांगायचं तर ताईंचं असं आहे का बा त्यांना 10 रुपये एखाद्याने कोणी दिले का ते 8 रुपये कोणातरी दान करत असतात. आपल्या परवा दिवशी तर तुळजाभवानीचा पलंग आला त्यावेळी ताईंकडं लोकांनी तिथं कोणी 10 रुपये, 5 रुपये, 20 रुपये असे ताईंच्या हातात टेकवले. ताईंनी सगळे पैसे गोळा केले आणि 2100 रुपये तिथं अन्नप्रसादासाठी दिले. एवढंच काय तर जुन्नर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मंदिर असतील त्या त्या ठिकाणी मंदिरात जातात ताई, त्या ठिकाणी जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांना पुढं बोलावतात, त्या कर्मचाऱ्यांच्या हातात पैसे देतात. असं एक ताईंचा आगळा वेगळा स्वभाव आहे. एखाद्या घरामध्ये एखादा लहान बाळ असेल, त्याला आजारी पण सातत्याने आजारी पडत असेल किंवा एखाद्या घरात छोटे मोठे काही प्रॉब्लेम असेल, ही अंधश्रद्धा नाही, परंतु ते करत असलेले देवाची सेवा, त्या देवाची सेवाच्या एवढी मोठी पावर आहे का ती त्याच्या डोक्यावर हात ठेवतात आणि त्याला बरं कर म्हणून सांगतात. आणि ते भगवंताला विनंती करतात का माझ्या या लेकरांना समाधान दे, या लेकरांना बरं वाटू दे, याचे समाधान करण्यासाठी त्यांच्याकडे करे. आणि म्हणून त्यांना या ठिकाणी आज आपण
जय जय श्री संवेदा आत्मरूपा देवा तुझी सकल मती उपासू मने निवृत्ती दासू अवघा जोजी अवघा जोजी अवघा जोजी. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उठी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमरुम तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरा माता वटपावे सदना, संकष्टी पावावे निर्भावे रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी समन्वय परंतु न कोणी काही, साई विवाद पडला पडलो प्रभावी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुवर विश्वरवदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशिनी तुझ दाशा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून पण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
अहो पंचांची हाती धरिला रत्नाचा ज्योती, त्यात घातले माणिक मोती, ओवाळू आरती अंबाबाई तुझ्या मूर्ती. ऐकी विराजे श्रीराम माझी भवानी कृपाळुवंती, श्रीधर्मची माता आरती ओवाळू तुम्ही भावे ओवाळू तुझ्या माया देविका.